Ramakrishna Hari. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. आज आम्ही आलेलो आहे अं, सुळवाडीच्या त्या साईडला चाराला शेळ्या आणि सुळवाडीच्या वड्यानं निघालेल्या आम्ही चारत चारत शेळ्या खाली. आणि आता तुम्ही बघू शकता, आता शेळ्या आमच्या दोन वाजता शेळ्या बरोबर तीन वाजता शेळ्या पाणी पिल्या त्या, सव्वा तीन वाजले त्या. अं, आता शेळ्या पाणी पिल्यात आहे आणि आता शेळ्या घेऊन आम्ही चाललेल्या असं वड्यानं वरती वरती. अं, आता यातनं थोडंसं थोडंफार खायला चांगलं असते म्हणून आलो या साईडला. आम्हाला एक जणांना सांगितलं तर इकडे खायला चांगलं असते, शेळ्या घेऊन जावा म्हणून आलोय आम्ही इकडे मित्रांनो आज शेळ्या घेऊन. आणि तुम्ही बघू शकता शेळ्या अशा पुढं पुढं चालल्या त्या. मी पण चाललोय बघा, दिसतोय का तुम्हाला? मी चाललोय त्या शेळ्यांच्या बरोबर. शेळ्या आता आहेत आणि अशा रीतीनं अं, चालत चालत शेळ्या चरत चरत चाललेल्या आहेत. एका झाल्या बघा, ही कुऱ्हाड दिसते का मित्रांनो? कुऱ्हाड. आता या कुऱ्हाडीनं रानवटीचा धक्का पाडतो इथनं निम्म्यातनं. आहे का दिसते का? आलेला आहे खाली धक्का शेरडांच्या तोंडाला. पूर्णपणे तोडलाय रानवटीचा ढाळा. अजून ही एक आहे इकडे पुढे. हे बघा, डाव्या हाताने तोडलाय. शेरडांनी खायला माझ्या शेरडं खाते ते मस्त रानवटीचा पाला. आणि आणखीनच आता मी बाहेर निघतोय. असं शेळ्यासनी कुठं कुठं तरी नेऊन काहीतरी खाया घालाय पाहिजे, तर शेळ्या जोगावतील, नाही तर जोगवत नाही त्या शेळ्या. लय मित्रांनो अवघड शेळ्याच नाही आता इथनं अजून एक महिना जोपर्यंत शाळा निघत नाही तर खायला मिळत नाही. लय अवघड परिस्थिती ती शेरडांची, म्हणजे खायलाच नसतं, कुठं जायचं काय करायचं सुचत नाही. डोकं असं भान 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 करते आणि रोज न्यायचं तर कुठं शेळ्या. आणि त्याच्यात मी आहेच ग्रामरोजगार सेवक. मगाशी मला मॅडमचा फोन आला होता, प्रस्ताव किती तयार झाले, तीन तास प्रस्ताव तयार झाले ते. माझं स्वतःचा वैयक्तिक आहे, संजय नलोडेचा दोन आहेत ती माझ्याजवळ अवेलेबल, आणि दोन तीन बघायचं आणि द्यायचं मॅडमच्या हातात प्रस्ताव.
याला इथं बघू शकता तुम्ही, अडचण आहे. अडचणी एक बोरी झाड आहे बघा, ते थोडं दिसते बघा, ते हिरवं चार बोरी झाड आहे. बोरी झाड हाणतो खाली, शिरड आहे तिथं तरी बी बोरी झाड हाणतो. डाव्या हाताने देतो दानका ठेवून, जरा बोरीचा पाला खातील. खायला बोरीचा बी पाला चांगला असतो, बोरा बी चांगली खाते शिरड आमची. आता कुऱ्हाड काढल्या खिशातनं, आता बोरीच्या झाडावर टाकतोय तुडूक. हा बघ, हे कुऱ्हाड काढल्या खिशातनं, बोरी झाडावर देतो दूर. हा हा इकडं खात्यात आहे शेरडा, इकडं चरते ते चांगली सुरेश बापू. बोरी झाड बघू शकता तुम्ही, बोरी झाड बोरी. आणि आता त्याला वाईस ओढतो, असं कुऱ्हाड लावून ओढतो. होय तर बाबानू तुम्हाला काय वाटेल ते घेऊन या देवान, असं काय बोलू नका, सा वाईट वांगाळ काय बी म्हणू नका सा.
आमच्याकडे डोकं आपल्या खापर चांगल्यापणानं सांगतोय.
मग या की घेऊन द्या. अरे कसं बापू बरं आले हाय का, झाडकुल्यात दिसतंय का? झाडगुडा एवढं आहे बापू करंजीच्या बरोबर, करंजीच्या झाडा का झाडू का वरण मला तुझ्या याच्या गावात म्हणतंय. उद्या हे मित्रांनो तुम्ही बघायचं, हे शिव्या बिव्या सगळ्या दाखवणार मी उद्या तुम्हाला.
तो तुझ्या अंगाला लावीन.
ऐकलं का? धमकी का द्यायचं चालल्या कवसकुल्या? अहो कवसकुल्या एक तासभर अंगाला राहील, पण हे तुमचं बोलणं सगळ्यांच्या कानावर राहील कायमच, बरं का बापू, ध्यानात ठेवा. हा जर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. जर कोणी नवीन चॅनलवर माझ्या कोणी नवीन असेल त्यांना नक्की सबस्क्राईब करा. रोज नवनवीन व्हिडिओ तुम्हाला मित्रांनो बघायला मिळणार. आता जो तुम्ही जर लक्षपूर्वक बघितला ना, असा खूप हा सुंदर व्हिडिओ आहे तुम्हाला बघण्याजोगता. फक्त तुम्ही लक्षपूर्वक शेवटपर्यंत व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला समजणार. रामकृष्ण हरी माऊली.